आई मुलाच्या नात्याला काळीमा फासणारी घटना अकोला येथील जुने शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. एका एकोणसाठ वर्षीय महिलेवर एकतीस वर्षीय मुलाने लैंगिक अत्याचार केला आहे. आरोपीने महिलेला जवळ झोपवण्यास सांगितले, मात्र महिलेने नकार दिल्याने जबरदस्तीने हात आवळून अतिप्रसंग केला.
पुलिस स्टेशन जूने शहर अंतर्गत एक पीड़ित महिला ने कल कंप्लेंट लिखवाई कि उसके एक अत्यंत नज़दीकी रिश्तेदार ने उसके साथ ज़बरदस्ती किया, उसकी इच्छा के विरुद्ध शारीरिक संबंध प्रस्तावित किया, जो अतिशय शर्मसार घटना है। और जैसे ही उसने यह घटना बताई, वो सीनियर सिटीजन है, जो पीड़ित महिला है, वो उसका नज़दीकी रिश्तेदार ने वो जो कृत्य किया वो अत्यंत घृणास्पद कृत्य किया, जिसके ऊपर हमने तत्काल एक्शन लेते हुए पुलिस स्टेशन जूने शहर में गुना दाखिल किया है और जो आरोपी है, आरोपी को तत्काल गिरफ्तार किया गया है और उनका मेडिकल पीड़िता का मेडिकल भी किया गया है। उसके बाद जैसे ही आरोपी को गिरफ्तार किया, आरोपी का पी सी आर जो है पच्चीस सितंबर तक मिला है। आगे की जांच चालू है।
राष्ट्रीय पोषण उपक्रम राबवण्यात देशात maharashtra अव्वल क्रमांकावर आला आहे. या कार्यक्रमांतर्गत महिला व बालकांच्या आहाराच्या संदर्भात गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केला गेला. विशेष करून ॲनेमिया आजाराच्या संदर्भात अंगणवाड्यांच्या माध्यमातून महिलांमध्ये जागृती करण्यात येत आहे. यामध्ये दहा हजार पाचशे सोळा अंगणवाडी केंद्रांमधून ही जागृती सुरू आहे. यामध्ये सहा महिने ते सहा वर्ष वयोगटातील बालके तसेच स्तनदा माता तसेच किशोरवयीन मुली यांना देखील लाभ देण्यात येत आहे. या उपक्रमामध्ये एक पेड माँ के नाम व चिमुकल्यांची वसुंधरा या अभियानांमार्फत माता आणि बाल आरोग्य संदर्भात तसेच अनौपचारिक शिक्षण याबाबत देखील जागृती करण्यात येत आहे.